तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीची विवाह लावण्याचा दीपोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आपल्याकडे आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी अशी श्रद्धा आहे. या दिवशी भगवान विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन उत्सव एकत्र तंत्राने करण्याची रूढी आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणे एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय असते. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा दीपोत्सव कार्तिक द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुळशी विवाह हे एक व्रत मानले गेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फळ मिळते अशी मान्यता आहे. घरातलीच कन्या मानून घरातील तुळशीची वृंदावनाची तुळशीचे रोप असलेले कुंडी घेरुणे किंवा वेगवेगळ्या रंगाने सजवून त्याला बोर चिंच आवळा कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर चिंच आवळा सीताफळ कांद्याची पात त्यात ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धाड्याची रोपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात आणि त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असे हे संकेत असतात. घराच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. ह्या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धती आहे. तुळशी विवाहाच्या सोहळ्याचे आयोजन केल्यास दाम्पत्याच्या जीवनामध्ये सुख येते असे मानले जाते. तसेच घरामध्ये विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी असेल तर तुळशीचे लग्न लावणे महत्त्वपूर्ण मानले जाते. यंदा 13 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह सोहळा आहे. द्वादशी तिथीस 12 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4:04 आरंभ होणार असून 13 नोव्हेंबरला दुपारी 1:01 ही तिथी संपणार आहे. यंदा तुळशी विवाहाच्या दिवशी अनेक अद्भुत योग जुळून आलेले आहेत. तुळशी विवाहाच्या दिवशी सकाळी 7:55 मिनिटांपासून सर्वार्थ सिद्धियोगास प्रारंभ होत आहे. हा योग 13 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:40 असणार आहे. यासोबतच रवियोग देखील जुळून आलेला आहे, जो शुभ कार्य करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्याचबरोबर हर्षयोग, वज्रयोगही आहे. या दिवशी तुळशी माता आणि शालिग्राम स्वरूपातील भगवान विष्णूंचा विवाह करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण तुळशी विवाहाची मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आज आहे एकादशी आणि त्यानंतर पौर्णिमापर्यंत शुक्रवारी आहे पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. या 5 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता. पण जर उद्या जर तुम्हाला शक्य झालं तर अतिशय उत्तम, कारण एकादशी झाल्यावर द्वादशीला प्रामुख्याने तुळशीचा विवाह केला जातो. तर आज या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी कराल, तुम्ही आज करा, उद्या करा, पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. ज्या दिवशी तुम्ही तुळशीचा विवाह करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला तुळशीला ह्या ज्या 1 ते 2 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या अर्पण करायच्या आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असणारा जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण बघूया. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही तुलसी विवाह करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपल्या घरातील रोजची जी काही आपली देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे, तुळशीच्या आजूबाजूची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे, तिथे माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. तुम्ही तुलसी विवाह नाही केला तरीही चालेल, तर ह्या 5 दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या, त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या दिवशी आपली संपूर्ण तुळशीचं पूजन झालं की त्यानंतर ऊस घ्यायचा आहे किंवा ऊसाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे. ऊसाचा रस तुम्हाला जर विकत नाही भेटला तर तुम्हाला कुठे ऊस जर भेटला तर ऊस घ्यायचा, त्याचा तुम्ही मिक्सरमध्ये रस करू शकता. तर हा रस तयार झाला की त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्हाला मिक्स करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ मिक्स करायचं आहे आणि हळद मिक्स करायची आहे. तर ह्या ज्या तीन वस्तू आहे, उसाचा रस, पाणी, गूळ आणि हळद, ह्या ज्या 3-4 वस्तूंपासून हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हे मिश्रण आपल्याला तुळशीपाशी घेऊन जायचं आहे. सर्वात प्रथम तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तिथे बसून तुम्हाला तुळशी मातेला दिवा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा जो रस आपण घेतलेला आहे तर तो म्हणजेच हे संपूर्ण साहित्य जे घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि देवी लक्ष्मीला म्हणजेच तुळशी मातेला प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर. आणि त्याचबरोबर तिथे बसून तुम्हाला तुळशी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. तर ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे बसून करायच्या आहे. आता जर रविवारमध्ये पडला तर रविवारी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण रविवारी आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ अर्पण करत नाही, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त खूप जास्त अर्पण करायचं नाही, एक चमचाभर जरी तुम्ही अर्पण केला तरी तो भरपूर होईल. फक्त ज्या सेवा दोन तिथे सांगितलेल्या आहेत तर त्या करायच्या आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, ज्या वेळेस आपण देवी लक्ष्मीची उपासना करतो त्यावेळेस तिथे भगवान विष्णूंची उपासना करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.